shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत महाशिवरात्र. हा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे. हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण या ग्रंथांमध्ये महाशिवरात्री या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीला महाशिवरात्र असे म्हणतात. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीला शिवरात्र असते, परंतु माघ कृष्ण पक्षातील शिवरात्रीचे महत्त्व हे अधिक सांगितले जाते. या दिवशी भगवान शिवाची उपासना केली जाते. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह संपन्न झाला होता. या महाशिवरात्रीच्या दिवशीच सर्वप्रथम शिवलिंगाची पूजा केली गेली होती असे देखील सांगितले जाते. या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती जागृत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. जी पण आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करते त्या मुलांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपली मुलं जिथे कुठे आहेत तर ती सुखात राहावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांवरती कोणतेही संकट, दुःख, अडचणी येऊ नये असं वाटत असतं. आणि म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात.
आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मुलं आणि मुली या दोघांसाठी करू शकता. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मोठी शिक्षण घेणारी मुलं आहेत, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात परंतु ते मुलांच्या लक्षात राहत नाही, यामुळे त्यांची प्रगती होत नसेल किंवा भरपूर शिकलेले मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांना मनासारखा जोडीदार भेटत नाही, विवाह योग हा जुळून येत नसेल तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीला आवर्जून करा. हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. सकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर 9:30च्या अगोदरच तुम्हाला ही एक वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत. आणि जर तुम्ही संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतर रात्री 10, 10:30 वाजेपर्यंत ही वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकून स्नान करायचं आहे. घरातील मुलांना देखील या वस्तू पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ घालायची आहेत. यामुळे सर्व दोष हे नष्ट होतात. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. देवांना स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्याला उपाय करण्यासाठी थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे. जिथे कुठे किराणा दुकान असते तर तिथे पिवळ्या रंगाची मोहरी ही मिळते. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. नकारात्मकता, अडचणी दूर करण्यासाठी या मोहरीचा वापर केला जातो. म्हणून थोडीशी पिवळी मोहरी ही घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा भस्म टाकायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये भस्म असेल तर तो टाकायचा आहे, नसेल तर अगरबत्तीची जी विभूती असते, ज्याला आपण अंगारा देखील म्हणत असतो, तर ती विभूती थोडीशी तुम्हाला त्या पिवळ्या मोहरीवरती टाकायची आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 11 वेळा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. वल्गा सुक्त हे तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल आणि महामृत्युंजय हा मंत्र देखील तुम्हाला गुगलवरती भेटेल. या दोन्ही सेवा भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत.
या दोन सेवा करून झाल्यानंतर ही जी मोहरी आणि विभूती जी आहे तर ती आपल्याला आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते फेकून द्यायचे आहेत. फेकताना कुणाच्या घरात, कुणाच्या अंगणात किंवा कुणाच्या कपड्यांवरती फेकू नका. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जात नाही. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर मग 2 मुलांसाठी वेगवेगळी मोहरी घ्यायची का? तर नाही. एकदाच तुम्हाला ती थोडीशी पिवळी मोहरी आणि त्यावरती थोडीशी विभूती टाकून हा उतारा जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे आणि घरासाठी देखील करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून मुलांवरून तुम्ही ह्या 2 वस्तू उतरवून घेऊ शकता. जर आईला मासिक धर्म असेल तर वडील, आजी, आजोबा देखील मुलांसाठी हा उपाय करू शकता. घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, कारण सूतक असेल तर कुठल्याही सेवा उपाय जे आहे तर ते केले जात नाही. हा उपाय मुलांसाठी केल्याने मुलांना लागलेली नजर, नजर बाधा ही नष्ट होते. नजर दोष किंवा नजर बाधा ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातील व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर ही लागत असते आणि यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी या निर्माण होत असतात. तसेच मुलांच्या कुंडलीमध्ये ग्रह कमकुवत असतील तरीसुद्धा मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावा लागत असते आणि जेव्हा आपण विशेष तिथीवरती मुलांसाठी असे उपाय करतो तेव्हा कुंडलीतील ग्रह हे देखील मजबूत होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.